नमस्कार, Punekar Mazaमध्ये आपले स्वागत. सध्या आपण आकुर्डी येथील केंद्रीय सदन अनुसूचित जाती आयोग या ठिकाणी आज आपल्यासोबत ज्येष्ठ साहित्यिक अण्णा धगाटे, ज्येष्ठ समाजसेवक शंकर भाऊ तडाखे आणि चंद्रकांत दादा लोंढे आणि विकासदादा दणाने आपल्यासोबत आहेत, ज्यांनी मिलिटरीमध्ये सेवा केलेली आहे असे सर्व आणि बाकी सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. अण्णा, आज या ठिकाणी जे आपण केंद्रीय अनुसूचित आयोगामध्ये जे निवेदन दिलेले आहे त्या निवेदन निवेदन आपण कोणत्या विषयी दिले ते आपण सांगा.
आज आम्ही भारत सरकारच्या केंद्रीय अनुसूचित जाती जमाती आयोगाकडे आलो आहे आणि सर्वात महत्त्वाचं प्रकरण आमचं विकास दणाने यांच्याबाबत आहे. आज देशाच्या सीमा ह्या सुरक्षित आहे. चीन पाकिस्तानकडून जेवढी भीती नाही एवढी अंतर्गत अराजकतेकडून भीती आहे. दा विकास दणाने यांनी स्वतः कष्टानं प्लॉट घेतला, तिथं ते राहतात, परंतु जे उच्चवर्णीय आहे त्यांना ते सहन होत नाही आणि जातीयवादातून ते त्यांना सतत छळत असतात, टोमणे मारत असतात आणि यातून मग त्यांचं मानसिक खच्चीकरण होतं आहे. आणि एका फौजीने आयुष्य जे जिथं सीमेवर घालवलं त्याला शेवटच्या त्याच्या उतारवयात शांतता मिळण्यासाठी तो घर घेतो, राहतो. अशा परिस्थितीत जर आम्ही देश राज्यातलेच उच्चवर्णीय छळत असलो तर त्या माणसाने जगायचं कसं? म्हणजे शेवटी जातीयवाद हा जे आकीड लागलेली आहे ती एखाद्या तुमच्या कुरूप होतं पायात तशा प्र प्रमाणे आहे. हे कुरूप काढणं हे आमचं कर्तव्य आहे. यासाठी आम्ही समाजातल्या अनेक नेत्यांबरोबर, कार्यकर्त्यांबरोबर आज अनुसूचित जाती जमातीच्या आयोगाला आलो. त्यांच्या अधिकाऱ्यांची भेट घेतली. अधिकाऱ्यांनी आम्हाला चांगली म्हणजे एक चांगल्या प्रकारे वागणूक देऊन इथलं कार्य कसं चालतं आहे आणि आम्ही न्याय कसा मिळवून देतो याबद्दल चर्चा झाली. त्यामुळे आम्हाला विश्वास आहे विकासजी दणाने यांना न्याय मिळेल. त्याचप्रमाणे एक दुसरी फर्जी डॉक्युमेंट्स बनवून आज वयस्करांना छळण्याचं, त्यांची प्रॉपर्टी जमा करण्याचं या देशात जे चालू आहे भूमाफियाचं काम, तसं एक प्रकरण होतं. त्याचप्रमाणे हिंगोली जिल्ह्यातील बसमत येथील गुंज या ठिकाणी एक ट्रॅक्टर विहिरीत पडून आमच्या महिला मातंग समाजाच्या सात महिला मृत्युमुखी पडल्या. त्यातल्या नशिबानं दोन वाचल्या, पण त्यांची जर परिस्थिती पाहिली तर अगदी पालावरची घरं अशी असे आहे. दोनशे रुपये रोजासाठी त्या बिचाऱ्या शेतात जेव्हा पहाटे आम्ही उच्चभ्रू समाजातले लोक झोपेत असतो त्यावेळेस त्या कामावर निघाल्या होत्या आणि ज्याला ट्रॉली चालवता येत नाही, ज्याला काही नाही अशी त्यांनी तक्रार केली होती मालकाकडे. पण मालक म्हटला काही नाही, तुम्ही जा. आणि या मालकाच्या गैर याच्या गैरवर्तनामुळे किंवा निष्काळजीपणामुळे आज सात मातंग समाजातल्या महिलांना जीव गमावा लागला. त्यांची लहान लहान मुलं आहेत आणि त्यांची वस्ती जर पाहिली, तीस पस्तीस घराची वस्ती जर पाहिली तर अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं अशी ती वस्ती आहे. तरी त्यांचं पुनर्वसन व्हावं, त्यांना योग्य न्याय मिळावा. आणि इतके वर्ष आम्ही आज अमृत महोत्सवाकडे वाटचाल करतो, अशा वेळेस जरी आमच्या समाजाची ही वाताहत असली तर ही एक शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात लाजीरवाणी गोष्ट आहे. तर यासाठी शासनाने जागं व्हावं हा म्हणून आमचा हा प्रयास आहे. शासनाला आम्ही जागं करणार आहे, परंतु आमचे हे जे बोल ऐकून शासन जर जागे झालं तर आम्ही निश्चितच त्यांचे आभार मानू आणि त्यांचं पुनर्वसन व्हावं आणि योग्य प्रकारे जसं एखाद्या प्रोजेक्टला जमिनी घेतल्यानंतर आपण पुनर्वसन करतो त्याप्रमाणे यांचं पुनर्वसन व्हावं. त्यांच्या सात मृत्यू आत्म्याला तरी त्या शासनानं मृत्यूनंतर का होईना शांती द्यावी आणि त्यांना एक दिलासा द्यावा अशी मी एक शासनाला विनंती करतो.
आज आपण बघतो देश अमृत महोत्सवाकडे वाटचाल करत असताना आज मातंग समाजाची ही परिस्थिती अजूनही माजी सैनिक असू द्या किंवा अजूनही ज्येष्ठ नागरिक असू द्या आणि बाकी जे मातंग समाजाची इतर लोकांची ही शोकांतिका, मोठी शोकांतिका महाराष्ट्रामध्ये आपण बघतो. काय सांगाल आजच्या प्रसंगात आपण?
मातंग समाज आज त्याची ही अवस्था येऊन बसली की त्याला न्याय मागण्यासाठी भिकाऱ्यासारखं भीक मागावी लागते. आज ह्या ज्या महाराष्ट्रामध्ये रोजच घटना घडत आहेत, माझी जाणकार समाज भूषण असणाऱ्या माझ्या समाजाच्या नेते मंडळींना, माझ्या मोठमोठ्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना एक विनंती आहे, गांभीर्यानं विचार करणं फार गरजेचं आहे. कारण भविष्यामध्ये तुमची जी पिढी येणार आहे हिला जर न्याय मिळवून द्यायचा असेल आणि त्यांच्यासाठी जर काय करायचं असेल तर आत्ताच ही खुणगाठ कार्यकर्त्यांनी आणि नेत्यांनी बांधली पाहिजे. कालची जी घटना घडली अण्णांनी आता आपल्याला सांगितलं, आज अशा रोजच घटना घडतायत मातंग समाजावर. पुणे जिल्ह्यातल्या वा विमाननगरमध्ये जातीयवादातनं एका लढाऊ ज्यानं देशाच्या रक्षणासाठी तिथं सीमेवर शत्रूचा सामना केला अशा एका शूर असलेल्या माजी सैनिकाला जातीय दृष्टिकोनातनं जातीयवादी विचार करून त्याला तिथं राहण्याची लायकी नाही, असे काय प्रतिष्ठित असलेले ज्यांची लायकी नाही प्रतिष्ठित मानायची, जे प्रतिष्ठित असणारे असे त्यांनी ते त्या माणसाला छळ केलेला आहे. ह्या जातीय घटना घडलेल्या आहेत. मातंग जमातीचं आहेस, तुझी राहायची इथं लायकी नाही. दुसरी अशी घटना मार्केट यार्ड परिसरामध्ये घडली. एकोणसत्तर वर्षाचं ज्येष्ठ वयोवृद्ध रमेश तात्याबा जगळा जगदाळे नावाचं हे कुटुंब आहे. आज उद्या ते जाणार आहेत, थकलेले आहे, आजारी आहे. त्यांचा फ्लॅट बळकवण्याचं अपवित्र काम मातंग समाजाचा मी आहे म्हणून खोटं सर्टिफिकेट मिळवून जातीचं ते जातीचं खोटं सर्टिफिकेट मिळवून पोलीस प्रशासनाला बदनाम करण्याचं काम एका खूप मोठ्या गुन्हेगार वृत्तीच्या अशा ह्या प्रवृत्तीने केलेलं आहे. आम्ही या संदर्भात आज अनुसूचित जाती जमाती आयोगाच्याकडे या गोष्टी सगळ्या कानावर घातलेल्या आहेत, त्यांच्याकडे निवेदन दिलेलं आहे, ते त्यांच्या पद्धतीने पोलीस प्रशासनाला निवेदन देतील. आमची विनंती राहील पोलीस प्रशासनाला सुद्धा, आता कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो कायदा दिलेला आहे तो कायदा तो अंमलात आणायचं काम तुम्ही करायचं आणि अनुसूचित जाती म्हणजे अंतिम स्तरावर असलेल्या एखाद्या पीडिताला न्याय मिळवून देण्याचं काम करायचं, अन्यथा मग आमच्यासारखे कार्यकर्ते राज्यभर रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहीत. मी सकल मातंग समाजाच्या वतीने या ठिकाणी सर्व माझ्या महाराष्ट्रातील समाज बांधवांना जागरूकतेचं आवाहन करतो.
आज देशाचं संरक्षण करणारे माजी सैनिक आणि मातंग समाजाचे कार्यकर्ते, आज त्यांचा महत्त्वाचा विषय असा आहे, विमाननगरमध्ये ते राहत असताना काही उच्चवर्णीय लोकांनी त्यांना तू कमी जातीचा आहेस आणि तू मातंग समाजाचा असल्यामुळे तुला आमच्या वस्तीत राहण्याचा अधिकार नाही असं हिणवून त्यांना वेळोवेळी त्रास देऊन त्यांना तिथून हाकलून लावण्याचं काम त्यांनी करण्याचा प्रयत्न आणि तो विडा उचललेला आहे. माझा अनुसूचित आयोग जमात अनुसूचित आयोगाला आता आम्ही पत्र तर दिलेलंच आहे, परंतु त्या नराधमांना आणि त्या उच्चवर्णीयांना माझा सज्जड दम आहे. आजपर्यंत ठीक होतं. आम्ही आज क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या विचारावर चालणारे आहोत. हेही विसरू नका की आम्ही लहुजी वस्ताद साळवेंचं रक्त आमच्या अंगात आहे. आज आम्ही तुम्हाला सज्जड दम देतोय. जर यापुढे जर आमच्या माजी सैनिकाला काही त्रास झाला, दणाने कुटुंबियाला जर काही त्रास झाला तर नक्कीच तुम्हाला रस्त्यावर घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तुम्ही आम्हाला अंगावर घ्याल तर आम्ही तुम्हाला शिंगावर घेतल्याशिवाय सोडणार नाही, असा सज्जड दम पुणे जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत दादा लोंढे हा मी तुम्हाला देत आहे.
तुम्ही माजी सैनिक आहात, मिलिटरीमध्ये तुम्ही देशाची सेवा केलेली आहे, पण तुम्हाला वाटलं होतं का की माझ्यावर असा अन्याय होईल म्हणून?
नव्हतं वाटलं, परंतु मी आज इतक्या दिवस झालं चांगल्या प्रकारे सीमेवर काम केलं, परंतु मला एक माझ्या ठिकाणी समोरचे व्यक्ती आणि जे आजूबाजूला भडकवण्याचं काम करते आणि जातीवादक शिवाय दारू पिऊन मुलांना माझ्या घरावर पाठवते. अपरात्री दिवसा मी द माझे मुलं हे घाबरत असतात, तरी पण मी बोललो की काय घाबरायची गरज नाही. आणि आज ह्या ठिकाणी जे आपले भाऊ आहेत, अण्णाभाऊ, शंकरभाऊ, यांना मी निवेदन केले, म्हणले की तू आमच्यापाशी आम्ही काय करायचं करतो, तुम्ही हातात कायदा घेऊ नका. परंतु मी म्हणलं की मी देशाची सर्व्हिस केलेली आहे, प्रथम कर्तव्य माझं बनतं की देशाची प्रथम सेवा करणं आणि कुठली बी असंवेदना काम होईल असं काम कृत्य नाही करायचं, म्हणून मी आज त्यांच्याकडे गेलो आणि त्यांनी ब मला सांगितलं की या ठिकाणी तू तुम्ही या आणि आपण तुम्हाला न्याय बनवून मिळवून देऊ आणि मला न्याय मिळेल ही लढा माझा कायम राहील. जय लहूजी.